पैसे.
कापायचं काय घ्यायचं तुला या पैशाचं? होय रे, हां बघ ना किती पैसे. दोनशे, तीनशे, हा? पैसा पैसा काय म्हणा, घेऊन पैसे. काय काय एवढे? मला टाका लागेल. तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, छत्तीस रुपये टोटल. तेवीसशे छप्पन. पाहू याच्यात तेवीसशे छप्पन रुपयात तुझी सायकल येईल का बाळा? येईल का सायकल येईल? हां, मग अजून किती पैसे दाखवा पप्पाला. देते पैसे दे. दाखव ना. अरे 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 फाटून जातील, थांब ना. तुलाच ठेवायची का सायकल? कोण घ्यायचं? कोण घ्यायचं सायकल? बरीच रक्कम आहे. तर नमस्कार मित्रांनो, आधीचा गल्ला आम्ही फोडला. आधी किती अडीच हजार रुपये होते त्याच्यात, है ना, अडीच हजार होते. तर काय करायचं काय करायचं त्यांनी बड्डेसाठी ठेवलं होतं, पण त्याला मी एक कल्पना दिली नाही का, आता एवढं ऊन आहे, एवढी उष्णता पडती, एवढं जबरदस्त ऊन आहे, माणूस बाहेर निघू शकत नाही. त्याच्यामध्ये जे पक्षी असतील किंवा काय असतील, पाण्या वाचून भरपूर मरतात या उन्हामध्ये. तर मी याला एक आयडिया दिली का बाबा तुझे जे पैसे आहेत, खेळण्या बिळण्या ही गोष्ट थोडी पाठीमागं ठेव, पण आपण त्या पक्ष्यांसाठी ती पाण्याची सोय नाही का, पाणी हे करण्यासाठी आपण आणू नाही का, पाण्याची भांडीच म्हणलो होतो ना तुला आधी मी. तर तो बोलला पप्पा ठीक आहे आपण भांडीच आणू, मला काही घ्यायचं नाही. तर ते घ्यायचं नाही म्हटल्यानंतर मग आम्ही काय केलं, दुकानात गेलो, ती भांडी आणली. आणि ती भांडी आम्ही आता वर मंदिर आहे आमच्या तिकडं, त्या मंदिराच्या तिथं पाण्याची सोय थोडी कमी, तर आपण त्या ठिकाणी ती भांडी वगैरे लावू. वीस झाड आणली होती आम्ही, बावीस आणली होती, त्याच्यातले पाच मी आमच्या घराजवळ लावल्यात, सगळीकडं पाच लावल्यात आणि बाकीचे जे उरल्यात ते मंदिरावरती लावायला जायचं आहे आम्हाला. तर चला आपण मंदिरावरती तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने लावणार आहे, कशा पद्धतीने झा ते पाणी ठेवण्यासाठी आणलं होतं. आणि आधी शेटची जवळजवळ सात आठ महिन्याची सेविंग आहे ना बाळा, त्याला कोणी खाऊ खायला जर पैसे दिले तर तो त्या गल्ल्यामध्ये नेऊन टाकायचा. आणि त्याला तो म्हटला होता पप्पा मला काहीतरी सायकल घ्यायची, पण त्याच्या बड्डेला सायकल त्याचा मामा घेणार आहे, त्यामुळे ते पैसे आमचे वाचले. <laughs> ते पैसे वाचल्यामुळे मग त्याला म्हटलं आपण काय करू, आपण असं काहीतरी थोडं वेगळं काहीतरी करू तुझ्या बड्डे निमित्त नाही का, थोडं व्यवस्थित तरी वाटेल. तर तो गडी रडला नाही काय नाही. आता एखादा म्हटला असता बाबा नाही मला खेळणी पाहिजे, मला हे पाहिजे, पण तो तसा नाही बोलला. म्हणला पप्पा एकदम चांगलं आहे, आपण त्यासाठी. मला दोन तीन दिवस माझ्या पाठीमागं लागला, पप्पा त्या पक्ष्यांसाठी तुम्ही का नाही आणलं, तुम्ही का नाही आणलं. तर मी काल गेलो, काल मार्केटमधून ते घेऊन आलो आणि आत्ता आपण ती घेऊन जाणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मी कसे आहेत काय. तर हे आणल्यात आम्ही बघा, हे त्याचे स्टँड आहे वर असं टांगण्यासाठी त्याला, आणि हे अशा पद्धतीने आहेत है ना. आधी घे गाडी ठेवायला, चल चल घे उचल, दरी उचल घे, हां घे. आणि आधी ना आता आम्ही चाललोय पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी. चल जा गाडीत ठेवून, चप्पल घाल तुझी, चप्पल घाल. पद्धतीने पाच लावल्यात मी बघा, एक ह्या ठिकाणी लावले, याच्यामध्ये पाणी. तर इथे एक ह्या ठिकाणी ठेवले आपण बघा, या ठिकाणी मस्त आहे. आणि आपल्या इथं जवळ पाणी राहत नाही कधी कधी उन्हाचं, मग ते पक्षी ऊन लागले तर या ठिकाणी पण आहे, या ठिकाणी पाहू शकता भरलेलं आहे. आणि गावाला आलोय आम्ही. तर इथे एक ठेवलंय चिक्कूच्या झाडाला, इथे एक टांगलंय आणि या ठिकाणी पक्षी येऊन गेलाय. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे पाहू शकता, या ठिकाणी त्यांनी पाण्यामध्ये विष्ठा केली, पण प्यायतात पाणी याचा अर्थ नाही का. इकडं पण एक आहे, इकडं आल्यावरती ते का आपलं आंब्याचं झाड आहे मस्त. आणि या ठिकाणी एक ठेवलंय, या ठिकाणी मस्त आहे. मित्रांनो आता आम्ही निघलोय आदू शेटन आम्ही मंदिरावरती. आता ते आम्हाला लावायचं आहे तेवढं, आणि त्यानंतर मला थोडं काम आहे, त्यानंतर मी जाणार आहे पुढं आणि आधी येणार आहे पाठीमाग आहे ना. आधी घरी येणार आहे ना तू? इकडे बघ की जरा बोल ना थोडं कॅमेऱ्यात. हं येणार आहे ना? तर हा येणार आहे घरी. तर चला आता <laughs> खाऊ पाहिजे का तुला?
खाऊ घेऊन या ना.
काय खाऊ पाहिजे?
या.
पेप्सी, उन्हाळ्यात पेप्सी लहान मुलांसाठी. आणि चला मित्रांनो, तिथे गेल्यावरती फोन तुम्हाला दाखवतो पुढचं कशा पद्धतीने आपण लावणार आहे काय.
पप्पा
मित्रांनो आपण आलो इकडं वरती मंदिर आहे, मंदिराच्या वरती इथं झाड आहे आणि इथं गार सावलीलाच पाणी ठेवावं लागणार आहे, कारण थोडं सावलीला राहिलं म्हणजे थंड पाणी राहील आणि इथं पाणी भरायची पण सोय नाही का. पाच सहा आपण इथं लावू ह्या ठिकाणी, दोन तीन, दोन त्या झाडावरती, दोन ह्या झाडावरती आणि दोन त्या झाडावरती, असे सहा इथं लावू. आणि झाडांना पाणी चालू केलं आहे आता. आधी पडलं एक ठिकाणी. <laughs> लागलं का रे? हा लागू दे लागू दे, चांगलं असतं, चांगल्या कामासाठी लागल्याने काय फरक नाही पडत. हे असं याला ही पिन आहे, थोडं पाठीमागे सरक ना. तर हे दोन तयार झाले मित्रांनो, अजून आपल्याला बरेच तयार करायचे. हे
पप्पा माझ्या हाताला थोडं लागलं.
हा काय नाही होत त्याला, त्याला आपण थोड्या वेळाने लावू.
एक मिनिट झाला बोला फोन.
काय नाही होत, थांब
एक मिनिट तरी झाला. एक मिनिट झाला की.
थांब ना दोन मिनिटं. आता एवढ्या वेळ पाहिलं नव्हतं त्यावर काय झालं का सर? तरी चार तयार झालेत, अजून एक करतो, अजून दोन करतो नाही का, आणि वर मंदिरावरती करू बाकीचे नाही का.
बाबा एक मिनिट झाला की. बाप्पा असं धरू शकतो का?
हो हा दिसतं का?
असं. हम्म.
तर मित्रांनो हे आहे आधीचा socialwork तुमचा आदू शेठचा. त्यांनी जे सहा सात महिने जे सेविंग केली त्या पैशातून हे सामान आणलेलं आहे आणि ते आपण आता थोडं लावण्याचा प्रयत्न करतोय. तर चला ही भांडी दाखव कशी आहेत, दिसले आहेत का? छान आहेत, अजून आहेत बरेच, ते आपण वरती लावू मंदिरावरती. तर ही या ठिकाणी झाल्यात आपले आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला याला लावायचे, झाडांना लावू. कशा पद्धतीने लावता येईल तुम्हाला त्यानंतर दाखवतो. तर मित्रांनो आपण आता या ठिकाणी एक दोन तीन चार पाच आणि सहा सहा कुंड्या लावल्यात पाण्याच्या. तर तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने लावल्यात. आणि इथं तुम्ही म्हणसाल रोज कोण पाणी येऊन घालणार, तर आमच्या फाउंडेशनची मुलं या ठिकाणी असतात, रोज झाडांना पाणी देण्यासाठी येतात. तर सकाळच्या पारी ती कोणी पण आलं तरी ते कमीत कमी व्हिडिओ पाहून त्यांना तर समजणारच आहे की पक्ष्यांसाठी पाण्याच्या कुंड्या वगैरे ठेवलेल्या आहे. तर आल्यानंतर पाणी थोडं थोडं एक एक बाटली कमीत कमी एका याच्यामध्ये दीड लिटर पाणी बसते.
तर तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने केले. तर या ठिकाणी रस्ता आहे, या रस्त्यावरून रस्त्याच्या कडेलाच हे झाड आहे. तर हे पहा पूर्ण भरलेलं आहे आणि अशा पद्धतीने टांगायला आहे. जास्त काही कॉस्टली नाही मित्रांनो, पन्नास रुपयाला मी एक पन्नास रुपये पर म्हणजे एक एकच्या हिशोबाने आणलेले एक पन्नास रुपयाला. या ठिकाणी एक आहे, दोन दोन.
बाबा तुम्हाला घाम त्याला घाम गेला.
अरे घाम नाही गेला बाळा, ही पाणी आता ऊनच एवढं आहे, ऊन एवढं आहे मित्रांनो, खतरनाक जबरदस्त ऊन आहे. आणि एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये मी म्हणतो नाही काही थोडेफार पक्षी जरी येऊन इथं पाणी पेले तरी आपण हे जे करतोय केल्याचं थोडंफार पुण्य आपल्याला भेटेल आणि एक आपलं कर्तव्य म्हणावं लागेल. ते पक्ष्यांना या ठिकाणी पाण्याची सोय आहे, झाडांना प्रत्येक झाडाला पाणी इथं, पण पक्ष्यांना पिता येणार नाही, कारण सकाळच्या पारी मुलं चालू करून जातात आणि तास दीड तास चालल्यानंतर झाडांना पाणी होते, झाडांचं बंद झाल्यानंतर पाणीच राहत नाही. तर त्यासाठी मित्रांनो अशा पद्धतीची आपण आपल्या आदित्यच्या उपक्रमातून हे केलेलं आहे, त्याच्या सेविंगमधून हे आणलेलं आहे. आणि आपल्या मुलांना पण समजलं पाहिजे, थोडं आपण पण समाजाचं काहीतरी देणं लागतो. आता तुम्हाला अजून दाखवतो या ठिकाणी इकडं ह्या झाडाकडे इकडे एक टा ह्या झाडाला एक टांगले, म्हणजे जवळची जवळ आहे आणि सावली पण आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सावलीच्या ठिकाणी ठेवणं, कारण गरम पाणी झाल्यावर पक्षी मला नाही वाटत पितील म्हणून, त्यामुळे आपण एकदम सावलीच्या ठिकाणी हे पाहू शकता इथं झाडाची सावली आहे आणि हे मस्त आहे. आदित्य ठीक आहे ना, म्हणजे कोणी जरी आलं तरी याला पाणी सोडू शकतं नाही का, पाणी टाकू शकतं याच्यामध्ये. दोन दिवसामिळून तीन दिवसामिळून पाण्याची गरज पडणार याला. तर जोपर्यंत मी सुट्टीला आहे, आम्ही गावाला आहे, तोपर्यंत हे काम आम्हीच करू का राधे?
आणि पप्पा गावाला गेले की पप्पा गावाला राजस्थानला गेले की झालं संपलं काम.
नाही, आपले काका लोक नाही का, राजू काका आहे, अंकुश काका आहे, अनिल काका आहे, म्हणजे जे पण सुट्टीला येतात ना ते इथे येतात आणि थोडी थोडं काम करतात. हम्म, हम्म, हम्म. तू तिकडं नाही बाळा, त्या साईडने. आणि हे साऊ लावले आपण ह्या ठिकाणी, पाहू शकता एकदम मस्त आहे. आणि इकडं परिसर पण छान आहे, भरपूर झाडं वगैरे होती मित्रांनो इथं, पण आता झाडं राहिली नाही. पाय धु ना जा, अरे जा सोड पाईप.
इकडे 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 <laughs> ये. अरे भारी वाटते. हा पे ये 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 याच्या ये फाव अ, किती छान आहे बघ. ये ये की एवढ्या उन्हाचं कुणाला भेटतं असं. ये बस का, तुलाच बी जायचं होतं नाटक्या, पाण्याखाली येऊन थांबलाय. आपण आलो, हे मंदिर परिसर आहे आमचं, रत्नेश्वर मंदिर देवस्थान. आणि या ठिकाणी आपल्याला या झाडांनाच लावायचे, कारण इथं थोडं पाण्याची पण सोय आहे आणि इथून कोणी पण जाता येता भरू शकतं झाडांना पाणी. नाही सांगितल्यावरती इथं या झाडांना प्रत्येक झाडाला एक एक कुंडी आपण हे लावून देऊ. दहा अकरा आहे, तर अशा पद्धतीने एक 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 जरी लावलं तरी इथं पक्ष्यांना थोडं व्यवस्थित होईल नाही का. वरती येऊन इथं थंड हवा बिवा आहे तर पक्षी येते त्या ठिकाणी. तर चला आपण हे तयार करून घेऊ. हे जोडे आहे, याला हे जोडायचं आहे, त्यानंतर लावून घेऊ, पाणी भरू आणि आपण जाऊ. चला कुठं लावायचे? त्या चिंचला लावायचे, तिथं नको वाटते मला. या इथं एक लाव वाटलंच तर इकडं. तर मित्रांनो हे पहा, या ठिकाणी एक, इथं दुसरी, ही पण भरून ठेवलेली, पाणी बिणी भरले मस्त थंड. आणि आदू शेटचा मात्र आराम चाललाय, दमलाय गडी. हं दमला का बाळा? भूक लागली तुला? बराच वेळ झाले पाणी बिणी वाहतोय. या अंगावरती अभिषेक होईल बरं का, ते हलतंय झाड, पाणी सांड नाही सांडत राव, बेस्ट आहे आणि मस्त आहे. या ठिकाणी पहा, खाली एकदम उंचावरती डोंगरावरती आहे मंदिर. इकडं हा रस्ता आणि रस्त्याच्या कडेने जी झाडं आहेत ह्या झाडांवरती जिथं सावली असेल तिथं पक्षी राहतात. त्या हिशोबाने तर मी लावल्यात बघा इथं. आता या गार सावलीत मस्त इथं एक लावलंय, बेस्ट आहे. या ठिकाणी एक आणि आणि इथं प्रत्येक झाडावरती एक एक लावले, लावण्याचा प्रयत्न केलाय. या ठिकाणी एक एकदम मस्त गार सावली आहे. काय होतं, गार सावलीत लावलं ना झाड असं गार राहतं आणि गार सावलीखाली पाणी पण थंड राहतं. त्यासाठी त्या हिशोबाने लावले की आता थोडं पक्ष्यांना माहीत व्हायला पण टाईम लागेल. या ठिकाणी बघा, या ठिकाणी पण गार सावली, ऊन आहे, एकदम उन्हाचा कडाका आहे, पण सावली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सावली.
आणि हे पण झाड पाहू शकता, एकदम मस्त आहे, वडाचं झाड आहे या ठिकाणी. आणि इथं पण लावले. आता हे या ठिकाणी बघा पाणी बिणी भरलेले आहे. पक्ष्यांना पाहिजे तेव्हा येऊन पाणी पिऊ शकतात आणि चांगली सोय या ठिकाणी एक टांगले मस्त आहे, टांगायचे याचं सगळं त्यांनी स्टँड वगैरे दिलं तर. आणि ह्या ठिकाणी हे पहा गारगार सावली. आपल्या मंदिर परिसरात जेवढे पण पक्षी असतील नसतील हे सगळ्यांची पाण्याची थोडी का होईना पैसे सोय सोय करण्याचा प्रयत्न आपण केला आहे. मित्रांनो, आपण कमीत कमी बावीस हे आणले होते, भांडे आणले होते पक्ष्यांच्या पाण्यासाठी. आपण घराजवळ पाच लावले आणि बाकीचे जे उरले होते सतरा सतरा उरले होते ते आपण या मंदिर परिसरात लावले आणि त्याच्यामध्ये पाणी पण टाकले. आता कमीत कमी दोन दिवस त्याला पाहण्याची गरज नाही, दोन तीन दिवस तीन दिवस पण तरी उद्या एक चक्कर मारणार मी आणि पाणी पाहणार. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची जी सेविंग होती सहा सात महिन्याची, त्या सेविंगमधून ते पैसे आम्ही हे केलं आणि त्याचं सामान आणलं आणि सामान आणून ते या ठिकाणी लावलं आणि त्याचा फायदा त्या पक्ष्यांना होणार आहे. मित्रांनो, या उन्हात एवढ्या उन्हाचा कहर आहे, आपण जर अर्धा तास पाणी नाही पिलो तर आपल्या जीवाची लाईलाई होती. तर ते मुख्य पक्षी आहे, त्यांना जर नाही पाणी भेटलं तर ते त्यांना जीव गमवावा लागतो. आणि ह्या गोष्टी बऱ्याच पाहिल्या आणि कुठंतरी मनात विचार आला की बाबा काहीतरी थोडं तरी आपण केलं पाहिजे आणि एक आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ते दाखवण्याचा प्रयत्न मी केला. कारण हेच दाखवण्याचं की मी करतोय हे काही लय मोठं काम नाही आहे. हे काम हे व्हिडिओ पाहून चार लोकांनी जरी केलं तरी माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणा किंवा जी माझी मनामध्ये कल्पना आली, जो विचार आला ते कुठंतरी सार्थक होईल ह्या हिशोबाने व्हिडिओ बनवला आहे. आणि व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्कीच सांगा. प्रत्येकाने एवढं छोटंसं आहे, जास्त काही खर्च नाही आला, जास्त दीड दीड एक हजाराचं सामान झालं आणि बाकीचं मेहनत आपली थोडीफार मेहनत करावं लागते. आता जवळजवळ दोन तीन दोन तास झाले आम्ही आदबतोय, माझा मुलगा मी, आणि ते आता पूर्ण झाले, आम्ही चाललो आहे आता. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ कसा झाला आहे नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट जरूर करा. थांबू मित्रांनो, रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.